उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भाषणावेळी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा.
राजकारण संपलं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. अजितदादा सर्व समाजाचे नेते सर्व समस्यांचे त्यांच्या समाजासोबत आहेत. तुम्ही आपल्या समाजासोबत आहात का? एक मराठा लाख मराठा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रा काढली आहे. ही यात्रा आज लासलगाव येथे आली असता अजित पवार यांचे भाषण सुरू असताना लासलगाव बाजार समितीच्या भोंग्यातून घोषणांचा आवाज ऐकायला मिळाला. एक मराठा लाख मराठा, अजित पवार तुम्ही मराठा समाजासोबत आहात की नाहीत, अशा घोषणांनी पोलीस प्रशासनही चक्रावले.
राजकारण संपलं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. अजितदादा सर्व समाजाचे नेते सर्व समस्यांचे त्यांच्या समाजासोबत आहेत.
अचानक घोषणाबाजी सुरू झाल्याने पोलिसांची मात्र पळापळ पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्या विरोधातही घोषणाबाजी पाहायला मिळाली. घोषणा देणाऱ्याने थेट बाजार समितीच्या कंट्रोल रूममधील माईकहून घोषणा दिल्या. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.